हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आले. सगळ्यांना आठवतच असेल, आपल्या लहानपणी आपल्याला आईनी करून देत होते, जे की चुलीवर भाकरी करून त्याचं करून द्यायचं. आता सगळी पद्धत म्हणजे विसरत चाललेत. बघा, मी तरी दाखवण्याचा प्रयत्न करते. माझी आई मला करून द्यायची लहानपणी. गरम असं छान तव्यातलं भाकरी काढायचं आणि शेवटची जी भाकरी राहते आपली करायची, ती भाकरी शेवटी आईंनी करून द्यायची लहानपणी. आता बघा, एक गरम भाकरी घेतली मी आणि लसूण घेतलेत 10 ते 12 पाकळ्या. आणि हे बघा, गरम भाकरी तव्यातलं काढलेलं. आता हे असं सगळं आपल्याला मोडून घ्यायचं आहे. बघा, एकदम बारीक तुकडे करायचे आहेत, जास्त पण बारीक करायचं नाही आहे, जेवढं हातानंच होईल तेवढं करून घ्यायचे आहेत. बघा, हे असं सगळं भाकरी आपल्याला तुकडं करून घ्यायचं आहे. त्यावेळी दगडी खलबत्ता असायचा मोठा, त्यामध्ये केलं जायचं. आता बघा, ह्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, आपलं घरगुती, काश्मीर तिखट घालायचं नाही आहे, घरगुती तिखट घालायचं आहे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आणि आता जिरं घालायचे आणि थोडंसं एक छोटा तुपातला चमचा असतो ना, तेवढं तेल घालायचं. तेल घातलं तर चालतं किंवा तूप घातलं तरीही चालतं पातळ. आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण, लाल तिखट, सगळं जिरे वगैरे आणि भाकरी हे सगळं एक जीव होईपर्यंत आपल्याला चेचून घ्यायचं आहे. छान असं सगळं ते त्याला लागलं गेलं पाहिजे. बघा, असं चेचून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी चेचून घेतलेलं आहे आता छान असं, आणि खूप छान होतं हे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खायला पण मस्त लागतं. आपली जुनी आठवण आजी म्हणा किंवा आईंनी करून द्यायचे. आणि जर कुणाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशा छान रोज रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा, आता हे सगळं आपल्याला खलबत्त्यामधनं एका ताटात काढून घ्यायचं आहे, प्लेट म्हणा काही म्हणा. आणि हे असं हातात घेऊन असं दाबून ह्याचा लाडू तयार करायचा आहे. रट्टी उंडी असं आमच्या इकडं म्हणतात. आता काय म्हणतात की गरम भाकरीचा लाडू, आधी ह्याला रट्टी उंडी असं म्हणायचं. बघा, भाषा पद्धत पण कसं काळ निघून जाईल तसं वेगळं वेगळं होत जातं. बघा किती छान झाले आणि व्हिडिओ पूर्ण बघितला.